भारत विरुद्ध इंग्लंड या संघामधली पाचवी आणि निर्णायक कसोटी ओव्हल इथं सुरू आहे. कालचा दुसरा दिवस सुरू झाला त्यावेळेला भारताच्या 6 विकेट पडल्या होत्या आणि वॉशिंग्टन सुंदर आणि करुण नायर हे दोन फलंदाज बॅटिंग करत होते. वाटत होते की भारतीय संघाची धावसंख्या ही 300 पार होईल, पण तसं झालं नाही. आणि याचं कारण म्हणजे या सामन्याच्या विश्लेषणाच्या व्हिडिओमध्ये मी अगोदरच सांगितलं होतं की या सामन्याची खेळपट्टी ही फास्टर बॉलिंगसाठी अनुकूल असणार आहे. तर इंग्लंडचे फास्टर बॉलर इतके प्रभावी ठरले की भारताचा डाव केवळ 224 धावांमध्ये आटोपला. आणि याही पेक्षा पुढचं म्हणजे ज्या वेळेला इंग्लंडच्या डावाची सुरुवात झाली त्यावेळेला इंग्लंडच्या दोन्ही सलामी बॅट्समननी धावसंख्या इतक्या धावगतीने धावा केल्या की अगदी असं वाटत होतं की आपण कसोटी बघतोय की T20चा सामना. क्रॉली आणि डकेट हे दोन्ही बॅट्समन अगदी तुफानी धावा जमवत होते आणि भारतीय बॉलर अक्षरशः निराश झाले होते. डकेट तर अगदी रिस्की शॉट घेत होता, रिव्हर्स स्कूप असू दे किंवा रिव्हर्स शॉट असू दे, असे शॉट मारून धावा जमवत होता, पण असा शॉट त्याला नडला आणि त्याची विकेट आकाशदीपने घेतली आणि भारताला हा पहिला ब्रेक थ्रू मिळवून दिला. यानंतर सुद्धा क्रॉलीने 64 धावा बनवल्या. त्यानंतर ओली पॉप, रूट हे दोन फलंदाज सुद्धा चांगली बॅटिंग करत होते, पण त्यांना सुद्धा मोठी धावसंख्या जमवता आली नाही. आणि 1 बाद 92 वरून अगदी टप्प्याटप्प्याने इंग्लंडच्या विकेट्स पडत गेल्या आणि त्यांचा सुद्धा डाव केवळ 247 धावांमध्ये आटोपला. एकेकाळी असं वाटत होतं की इंग्लंड 100-150 धावांची आघाडी घेईल, पण असं झालं नाही. केवळ 20-25 धावांचीच आघाडी इंग्लंडचा संघ घेऊ शकला. विशेष कौतुक करावं लागेल ते म्हणजे मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा यांचं. प्रसिद्ध कृष्णा आतापर्यंत प्रचंड महागडा बॉलर ठरला होता. याच्या निवडीवर सुद्धा अनेक विश्लेषकांनी शंका घेतली होती, पण त्यानं सुद्धा 4 विकेट घेतल्या आणि सिराजच्या 4 अशा या दोघांच्या बॉलिंगच्या जीवावर भारतीय संघाने इंग्लंडचा डाव आटोपता घेण्यामध्ये महत्वाचं योगदान दिलं. यानंतर भारताचा डाव सुरू झाला. एकीकडे यशस्वी जयस्वाल चांगली बॅटिंग करत होता, अजूनही तो करतोय. 2 झेल त्याचे सुटले, त्याला नशिबानं साथ दिली, पण KL Rahul अगदी चुकीचा फटका मारण्याच्या प्रयत्नात ऑफ साइडचा बॉल ज्याची गरज नव्हती तो बॉल मारण्याच्या प्रयत्नात ती विकेट पडली आणि त्यानंतर दुसरा जो ओपनिंग नंतर वन डाऊनला आलेला साई सुदर्शन, त्याला सुद्धा मोठी खेळी करता आली नाही, तो सुद्धा 11 धावांवर बाद झाला. यानंतर नाईट वॉचमन म्हणून आकाशदीप बॅटिंगसाठी आलाय. सध्या क्रीजवर आकाशदीप आणि यशस्वी जयस्वाल आहेत. काल दुसऱ्या दिवसाच्या पहिल्या सेशनमध्ये भारतीय संघ बॅकफुटला गेलाय असं वाटत होतं, इंग्लंडच्या बाजूनं हा सामना झुकलाय असं वाटत होतं, पण दुसऱ्या दिवसाच्या अखेरीस भारताची धावसंख्या झालेली आहे 2 बाद 75 आणि भारताचं लीड झालेलं आहे 52 धावांचं. या सामन्यात नक्कीच एवढं सांगू शकतोय की 250-300 धावा जर भारत विजयासाठी इंग्लंडला टार्गेट देऊ शकलं तर ते इंग्लंडसाठी सोपं नाहीये, कारण ओव्हलचं मैदान हे फास्टर बॉलरांसाठी अनुकूल आहे हे पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी समजले. दुसऱ्या दिवसाच्या खेळामध्ये भारताच्या आणि इंग्लंडच्या मिळून 16 विकेट या डावामध्ये पडलेले आहेत, या खेळामध्ये पडलेले आहेत. त्यामुळं 250 ते 300 धावांचं टार्गेट इंग्लंडसाठी सोपं नाही इतकंच वाटतंय. बघूयात या पुढच्या खेळामध्ये आजच्या तिसऱ्या दिवशी भारतीय संघ काय करतोय, कशा प्रकारची बॅटिंग करतोय आणि कितीच टार्गेट इंग्लंडला देतोय. एवढं मात्र नक्की आहे की या सामन्याचा निकाल हा 100% लागणार आहे आणि या सामन्याच्या निकालावरच भारताच्या इंग्लंड दौऱ्यामधली ही पाचवी कसोटी आणि कसोटी मालिकेचा सुद्धा निकाल लागणार आहे. सामना मालिका ड्रॉ ठेवण्यासाठी भारताला हा सामना जिंकण्याची गरज आहे आणि इंग्लंडला मालिका विजयासाठी सामना जिंकण्याची गरज आहे. पाहूयात आजचा तिसरा दिवस या सामन्याचाच नाही तर मालिकेचा सुद्धा निर्णायक दिवस ठरणार आहे. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी विश्लेषणाच्या व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे YouTube channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.